नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा आज व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत अश्मयुगीन अवजारे व हत्यारे. अश्मयुग अवजारे व हत्यारे. माणसाची कथा हजारो वर्षापूर्वी सुरू झाली. त्या काळातील माणसांची राहणी आपल्या राहणीपेक्षा अगदी वेगळी होती. सर्वत्र घनदाट जंगल होते. तो जंगलातच राहत असे. जंगली प्राणीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी त्याच्याजवळ काही साधने नव्हते. पळून जाऊन तरी स्वतःचे रक्षण कसे करणार? माणसापेक्षा वेगाने पळणारे प्राणी त्याला सहज गाठू शकत. झाडावर उंच चढून बसणे हा एक मार्ग होता, पण रात्रंदिवस झाडावर बसून कसे होणार? जगण्यासाठी त्याला अन्न तर हवेच ना. शेती कशी करायची हे देखील त्यांना माहीत नव्हते. त्यामुळे अन्नाच्या शोधात त्याला भटकावे लागे. अन्न गोळा करणे आणि स्वतःचे रक्षण करणे या त्यांच्या आवश्यक गरजा होत्या. माणूस फळे आणि कंदमुळे खात असे. जनावरांचे कच्चे मांसही खात असे. नुसत्या हाताने या गोष्टी मिळवणे अवघड होत होते. त्यासाठी त्यांना काही हत्यारांची व अवजारांची गरज भासली. या गरजेतूनच त्यांचे लक्ष दगडाकडे गेले. त्याने दगडाचा वापर करून शिकार करण्यास सुरुवात केली. दगड मारून तो प्राण्यांची शिकार करू लागला तेव्हा त्याच्या लक्षात आले की जड दगड लांबवर फेकता येत नाही. गोल गोटे किंवा अबडधोबड दगडांनी शिकार करणे अवघड जाते. हे ध्यानात आल्यावर त्याने दगडाला गरजेप्रमाणे आकार द्यायला सुरुवात केली. दगडाचे अवजारे करताना आकार दिल्यावर तो दगड केवळ दगड उरला नाही, तर दगडाचे अवजार बनले. दगडांना आकार देण्यासाठी माणूस दगडाचाच वापर करत असे. दोन दगड एकमेकांवर आपटून तो दगड फोडत असे. त्याचे छिलके काढत असे, तासत असे. सुरुवातीला त्याने केलेल्या दगडाची हत्यारे अगदी आबडधोबड होती. पुढे वर्षानुवर्षांच्या अनुभवातून तो अधिक धारदार, सुबक व अनुकुचीदार हत्यारे तयार करू लागला. या प्रयत्नातूनच कोणते दगड हत्यारे करण्यास योग्य आहेत हे त्याला कळू लागले. खणण्यासाठी, कापण्यासाठी व फेकून मारण्यासाठी उपयोगी पडतील असे वेगवेगळे आकार तो दगडांना देऊ लागला. सहज हातात पकडता येतील, दूरवर फेकता येतील असे निरनिराळ्या प्रकारची हत्यारे त्याने तयार केले. कुऱ्हाड, कुंदळ, सुरी, भाला यासारखी दगडी हत्यारे तो वापरू लागला. चित्रातील त्याची हत्यारे पहा. कापण्याचे दगडी हत्यारे, दगडी सुरी, भाल्याचे दगडी टोक, आड्यांचा काटेरी बाण, आड्याचा गळ. जमिनीतील कंदमुळे काढणे, झाडे तोडणे, वेली कापणे यासाठी माणसाने निरनिराळ्या दगडी अवजाराचा वापर केला, तर शिकारीसाठी निरनिराळ्या हत्याराचा त्याने वापर केला. अनुकुचीदार आकार दिलेला दगड लाकडी दांड्यात बसवून त्याचा तो भाल्यासारखा उपयोग करू लागला. त्यामुळे दूर अंतरावरून जनावरांची शिकार करणे त्याला शक्य झाले.
माणसाने हत्यारे व अवजारे तयार करण्यासाठी दगडाप्रमाणे इतर काही वस्तूंचाही वापर केला. त्यामध्ये जनावरांची हाडे, शिंगे, हस्तिदंत, मांसाचे काटे अशा गोष्टी होत्या. त्यापासून त्याने धाबण, बाणाची टोके, गळ यासारखी काही अवजारे तयार केली. पूर्वीच्या मानवाने तयार केलेली अवजारे जगभर सापडली आहेत. भारतातही ती सापडलेली आहेत. अशा प्रकारे माणसाने स्वतःच्या गरजा भागवण्यासाठी साधने निर्माण केली. दगडी अवजारे तयार करून माणसाने प्रगतीचे पहिले पाऊल टाकले. दगडाला अश्म असंही म्हणतात. म्हणूनच या काळाचा उल्लेख अश्मयुग या नावाने केला जातो. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.